हे पहा, आज आपण मूल्य शिक्षणमध्ये काय शिकणार आहेत मग? छत्रपती शिवाजी महाराज. मग आता बघा, आपल्याला इथं बालमित्र सचित्र बालमित्र पुस्तक आहे की नाही, त्याच्यामध्ये आपल्याला शिवाजी महाराजांविषयी छान अशी माहिती दिलेली आहे त्यांनी.
हो.
मग आता शिवाजी महाराज हे कोण होते? राजे होते की नाही?
हो.
त्यांनी अनेक असे गड जिंकले होते, किल्ले जिंकले होते की नाही? मग आता बघा, शिवाजी आमचा बाणा, मराठी आमचा बाणा.
हो.
शिवाजी आमचा राणा आणि मराठी आमचा बाणा. मग आता बघा, शिवाजी आमचा लाडका राजा. शिवाजी आपला कसा आहे? लाडका राजा आहे. शिवाजींच्या वडिलांचे नाव काय होते मग? शहाजी राजे. काय होते?
शहाजीराजे.
आणि आईचे नाव काय होते मग? जिजामाता. कोणत्या माता होत्या त्या?
जिजामाता.
जिजामाता. या कोणाच्या आई होत्या? शिवाजी महाराजांच्या. बघा, मी तुम्हाला केव्हाही विचारलं तर तुम्हाला ते सांगता यायला पाहिजे की नाही?
हो.
मग आपल्या शिवाजी महाराजांचे वडील कोण होते? शहाजी राजे. आणि आईचं नाव काय सांगितलं मी? जिजा माता. मग बघा, बालपणी जिजा जिजाबाई शिवाजीला शिकवी. बघा, लहानपणी जे शिवाजी महाराज होते त्यांना कोणी शिकवलं होतं? त्यांच्या आईने शिकवलं होतं. कोणी शिकवलं होतं? आईने शिकवलं होतं. ती त्याला राम, अर्जुन, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगत असे. बघा, जिजामाता ज्या आई होत्या शिवाजी महाराजांच्या, त्या शिवाजी महाराजांना गोष्टी सांगत होत्या. कोणाकोणाच्या गोष्टी सांगत होत्या? रामाच्या, अर्जुनाच्या आणि अभिमन्यूच्या, नाही का? मग आपण यांच्यासारखे शूर व्हावे. बघा, त्यांची आई त्यांना काय सांगत होत्या नेहमी की आपण त्यांच्यासारखं शूर व्हायचं, आपण लढायचं, किल्ले जिंकायचे, गड जिंकायचे, अशी शिकवण त्या कोणाला देत होत्या? शिवाजी महाराजांना. मग बघा, रामासारखे राज्य करावे. त्यांनी काय सांगितलं होतं? रामाने जसं राज्य केलं तसं तुम्ही सुद्धा राज्य करायचंय, असं शिवाजी महाराजांना कोण सांगत असे? त्यांच्या आई. बरोबर. शिवबा थोडा मोठा झाला तो लिहिणे वाचणे शिकला. त्याने घोड्यावर बसणे, तलवार फिरविणे असे लढाईचे शिक्षण घेतले. मग शिवाजी महाराज थोडा मोठा झाला, मग काय शिकला? लिहिणे, वाचणे आणि तलवार चालवणे. मग त्याने मावळे मित्र जमवले आणि भराभर किल्ले जिंकले, प्रदेश जिंकला. असा शिवाजी राजा झाला. लोक शिवाजीला छत्रपती शिवाजी म्हणू लागले. मग शिवाजी महाराजांच्या आईचे नाव काय होते?
जिजामाता.
जिजामाता. शाबास. काय नाव होते?
जिजामाता.
जिजामाता. आणि वडिलांचे काय नाव होते? शहाजी राजे. लक्षात ठेवायचं, हं?
हो.
समजलं का मग?
हो.